मनोर येथील कोकण उर्दू एज्युकेशन सोसायटी मनोर संचलित उसामा एम रईस उर्दू high school, Ali Alana English high school, Nazim Rais junior college of commerce या मनोरसारख्या गावात फार यशस्वीरित्या अद्ययावत सुखसुविधा देऊन सुरू करण्यात आले आहेत. प्रशस्त इमारत, कुशल शिक्षक, सुसज्ज मैदान, साऊंड सिस्टीम, भव्य दिव्य स्टेज, अद्ययावत कॅम्प्युटर लॅब, CCTV, वृक्षारोपण, संगोपन या माध्यमातून मनोर गावात स्थानिक तसेच गरीब विद्यार्थ्यांना अद्ययावत शिक्षण देण्यात यावे यासाठी कोकण उर्दू एज्युकेशन सोसायटीने सुयोग्य नियोजन करीत कमी कालावधीत नावारूपास आली आहे. एज्युकेशन सोसायटीचे संचालक आणि सदस्य हे नियमित बैठका घेऊन संस्थेत शिक्षकांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये भर देत असतात. अनेक सामाजिक संस्था यांच्यातर्फे डोनेशन घेऊन अनेक सुविधा पुरवण्यात येत आहेत. कोकण उर्दू एज्युकेशन सोसायटीच्या संस्थेचे विद्यार्थी घडवण्याच्या बाबतीत असलेली तळमळ लक्षात घेता अनेक दाते त्यांना सढळ हाताने मदत करीत असतात. कोकण उर्दू एज्युकेशन सोसायटीची नुकतीच सभा संपन्न झाली. त्यात अनेक विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. भविष्यात विद्यार्थ्यांना अजून काय जास्त सुखसुविधा आणि अद्ययावत ज्ञान देता येईल यावर विशेष भर देण्यात आला. News police reporter Apu Bukle, Manor.